नमस्कार, Arati's Kitchenमध्ये आज आपण मस्त अशी पुरी भाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथे मी चार मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. तर यांना मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर आता यांना आपण उकडण्यासाठी ठेवून देऊयात. बटाटे शिजतील इतपत याच्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. खूप जास्त इथे आपल्याला बटाटे शिजवायचे नाहीयेत. तर बटाटे इथे मी शिजण्यासाठी ठेवलेले आहेत. आता आपण पुरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. पुरीचं पीठ मळण्यासाठी मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. याच्यामध्ये मी साधारण एक तीन चमचे रवा घेतलेला आहे, हा टाकून घेऊयात. रव्यामुळे पुरी छान अशी टम्म फुगल्या जाते. आणि एक चमचा साखर, साखर टाकल्यामुळे पुरीला छान असा रंग येतो. आणि आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. आता हे सर्व एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर पुरीच्या पिठामध्ये रवा आपण याच्यासाठी ॲड केलेला आहे. रवा टाकल्यामुळे मस्त अशी पुरी आपली बराच वेळ टम्म फुगलेली राहते. आणि साखर टाकल्यामुळे पुरीला छान असा मस्त रंग येतो. तुम्ही अशा पद्धतीने पुरी एकदा नक्की ट्राय करा. आता याच्यामध्ये मी तेलाचं मोहन शक्यतो टाकत नाही. तर आता हे पीठ आपल्याला खूप असं सैल मळायचं नाही, थोडंसं घट्टसर मळायचं. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं हे पीठ आपल्याला घट्टसर मळावं लागतं. तर पीठ इथे माझं आता मळून तयार झालेलं आहे. याच्यावरती थोडंसं तेल टाकून मी पुन्हा एकदा याला मळून घेणार आहे. पिठाला इथे छान असं तेल लावून घेतलेलं आहे. पीठ इथे एक दहा पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आता भाजीची तयारी करून घेऊया. बटाटा देखील इथे मस्त असा आपला उकडला गेलेला आहे. याची साल काढून घेऊयात. बटाट्यांची साल काढून झालेली आहे. आता भाजी बनवायला घेऊयात. कढई इथे गरम झालेली आहे. याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. आता पुरी भाजी म्हटल्यानंतर तेल तर थोडंसं जास्तच येणार. तर इथे मी एक तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल इथे थोडंसं गरम होऊ द्यायचंय. आता तेल इथे छान असं गरम झालंय. याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान अशी फुलू द्यायची. आता याच्यामध्ये जिरे टाकून घेऊयात. जिरे सुद्धा मी इथे अर्धा चमचा घेतलेले आहेत.
आता जिरे देखील छान असे फुलले गेलेत. याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट, याच्यामध्ये कढीपत्ता. आता इथे मी एक दोन मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे देखील याच्यामध्ये टाकून घेऊयात. कांदा इथे छान असा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्याला फार असा लालसर रंगावरती परतून घ्यायचा नाही, अगदी हलक्याशा रंगावरती कांदा आपल्याला वाटला तर मऊ झालाय की याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर कांदा इथे छान असा मऊ झालेला आहे, याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात. इथे मी दोन टोमॅटो असे बारीक चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो इथे छान असा मऊ शिजला पाहिजे. आता टोमॅटो लवकर शिजण्यासाठी याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकून घेऊया म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जातो. मिक्स करून घेऊया. आता टोमॅटो छान असं शिजला गेलेला आहे. याच्यामध्ये एक पाव चमचा हिंग टाकून घेते, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा बेडगे मिरची पावडर. याच्याने कलर छान येतो. मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे मसाले आपले जळणार नाहीत. आता याच्यामध्ये उकडलेले बटाटे टाकून घेऊया. तर बटाटा मी इथे असाच हाताने मॅश करणार आहे, याच्या फोडी केलेल्या नाहीयेत. आता हा बटाटा आपण इथे मसाल्यांमध्ये एकदा मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे बटाट्यांना देखील छान अशी मसाल्यांची चव लागल्या जाईल. आता इथे याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे, म्हणजे भाजीला त्याचा वास छान लागतो. याच्यामध्ये आता गरम पाणी टाकून घेणार आहे. मी इथे एक दीड ग्लास पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये वरनं दोन चमचे धने पावडर टाकून घेऊयात. धने पावडर अशी वरनं टाकली ना की मस्त असा याचा वास याच्यामध्ये उतरला जातो. मिक्स करून घेऊयात.
आणि आता सर्वात शेवटी याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. लक्षात घ्या, आपण टोमॅटो शिजताना देखील याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं कमी मीठ टाका. सुरुवातीला थोडीशी ही पातळ वाटते भाजी, पण जशी ती शिजेल तशी ती घट्ट होईल. भाजी तुम्ही इथे बघू शकता, मस्त अशी याला तरी आलेली आहे आणि रंग देखील मस्त असा सुरेख आलेला आहे. तर ही भाजी बनवून तयार झालेली आहे. झाकण ठेवून आता भाजी साईडला ठेवून देऊयात आणि पुरी बनवायला घेऊयात. भाजी बनवून तयार होईपर्यंत पीठ आपलं छान असं भिजलं गेलेलं आहे. पुन्हा एकदा याला छान असं मळून घेऊयात. भाजी आपली बनवून तयार झालेली आहे आणि पीठ देखील आपलं छान असं भिजलं गेलेलं आहे. आता याचे छोटे छोटे असे आपण गोळे बनवून घेणार आहोत पुरी बनवण्यासाठी. पुरी बनवण्याआधी तेल गरम करण्यासाठी ठेवून देऊयात, म्हणजे तेल छान असं गरम होईल. थोडंसं पोळपाटला तेल लावून घेतलेलं आहे. पुरी बनवण्यासाठी पिठाचा वापर करू नका. आता इतपत ही पुरी मी जाड ठेवलेली आहे. अशा पद्धतीने मी इथे सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे. तेल इथे गरम झाले की नाही चेक करूयात. तर इथे मी पिठाचा छोटासा गोळा टाकलेला आहे. पिठाची गोळी इथे वरती आलेली आहे, म्हणजे तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये तयार केलेली पुरी टाकून घेऊया. मस्त अशी आपली पुरी टम्म अशी फुगलेली आहे. खालची बाजूही आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायची आहे. खालची बाजूही आपली छान अशी तळली गेलेली आहे. याला काढून घेऊयात. अशा पद्धतीने मी इथे सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. इथे आपल्या मस्त अशा पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता पुरी भाजी सर्व करायला घेऊयात.
मस्त अशी आपली पुरी भाजीची रेसिपी बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.